और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. संस्कार प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने महाराष्ट्राच्या विविध भागातील गरजू विद्यार्थ्यांना दरवर्षी शालेय साहित्याचे वाटप केले जाते. यावर्षी भोईनगर चिंचवड येथील जयवंत प्राथमिक शाळेतील 40 विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पेन्सिल, खोडरबर, कंपास साहित्य, चित्रकला वही, पाटी, पाटीवरील पेन्सिल इत्यादी साहित्याचे वाटप टाटा मोटर्सचे सिनियर मॅनेजर मयूर क्षीरसागर, सामाजिक कार्यकर्ते मोहन पटाधारी, सामाजिक कार्यकर्ते सुरेश चिमटे, कामगार बंधू तुळशीदास गाजरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सुरेश चिमटे यांनी विद्यार्थ्यांना वह्यांचा वापर योग्य रीतीने केलात तर तुम्हाला चांगले मार्क पडतील, अभ्यास चांगला करा, गुण चांगले प्राप्त करा असे संबोधले. टाटा मोटर्स सिनियर मॅनेजर मयूर क्षीरसागर यांनी विद्यार्थ्यांना सांगितले की आमच्या वेळेला एका वहीमध्ये आम्ही 2 विषयांचा अभ्यास करत असो. आज तुम्हाला वह्या मिळतात, साहित्य मिळते, त्याचा पुरेपूर वापर करून जास्तीत जास्त अभ्यास करून सर्व गुण संपन्न व्हा आणि आपल्या आईवडिलांचे आणि शाळेचे नाव कमवा. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर मोहन गायकवाड, संस्थापक अध्यक्ष संस्कार प्रतिष्ठान यांनी केले. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ वंदना सावंत यांनी आभार मानले. संस्कार प्रतिष्ठानच्या सभासद सौ मीनाक्षी मेरुकर यांनी सूत्रसंचालन केले. या कार्यक्रमाचे संयोजन सौ संध्या स्वामी, सौ सायली सुर्वे, सौ पल्लवी नायक, सौ पुष्पा संचेती, शबाना सय्यद, जयश्री मोरे यांनी केले होते.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.